राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सर्वांचा खांद्याला खांदे लागून काम झालं पाहिजे या अपेक्षेने मी सर्वांकडून अपेक्षा करतो. माझ्यावर जबाबदारी टाकून माझ्यावर विश्वास ठेवला, मी याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
सर्वात आधी जय शिवराय. आपण सर्व एकत्र इथं जमलेलो आहे एकच संकल्पना समोर आणण्यासाठी किंवा मांडण्यासाठी. इथं कोणीच अध्यक्ष नाही, कोणीच कार्यकर्ता नाही, इथं सर्वजण अध्यक्ष आहे इथं जमलेले. त्या दिवशी जमतील 19 ते सर्वच अध्यक्ष राहणार आहे. शिवजयंतीचं माध्यम एकच आहे की आपण काय चांगलं करू शकतो आणि काय चांगलं मांडू शकतो ते आपण मांडण्यासाठी इथं जमलेलो आहे. आणि आपल्याला काही असं नवीन सांगायचं नाही, जे झालेलं तेच कळवायचं आहे, लोकांना तेच सांगायचं आहे. याकरता येणाऱ्या 1 तारखेच्या मीटिंगमध्ये आपण सर्वांनी परत उपस्थित राहून हे कार्य आणि चांगले संदेश शहराच्या प्रत्येक घरापर्यंत कसं जाईल याबद्दल प्लॅनिंग करणं आवश्यक आहे आणि एक चांगला उत्साह झाला पाहिजे. सर्वात आधी जय शिवराय. आपण सर्व एकत्र इथं जमलेलो आहे एकच संकल्पना समोर आणण्यासाठी किंवा मांडण्यासाठी. इथं कोणीच अध्यक्ष नाही, कोणीच कार्यकर्ता नाही, इथं सर्वजण अध्यक्ष आहे इथं जमलेले. त्या दिवशी जमतील 19 ते सर्वच अध्यक्ष राहणार आहे. शिवजयंतीचं माध्यम एकच आहे की आपण काय चांगलं करू शकतो आणि काय चांगलं मांडू शकतो ते आपण मांडण्यासाठी इथं जमलेलो आहे. आणि आपल्याला काही असं नवीन सांगायचं नाही, जे झालेलं तेच कळवायचं आहे, लोकांना तेच सांगायचं आहे. याकरता येणाऱ्या 1 तारखेच्या मीटिंगमध्ये आपण सर्वांनी परत उपस्थित राहून हे कार्य आणि चांगले संदेश शहराच्या प्रत्येक घरापर्यंत कसं जाईल याबद्दल प्लॅनिंग करणं आवश्यक आहे आणि एक चांगला उत्साह झाला पाहिजे, सर्वांचा खांद्याला खांदे लागून काम झालं पाहिजे या अपेक्षेने मी सर्वांकडून अपेक्षा करतो. माझ्यावर जबाबदारी टाकून माझ्यावर विश्वास ठेवला, मी याबद्दल सर्वांचा आभार मानतो. बॅनर बनवताना ती तिची साईज राहील ते बॅनर जे इंग्लिश मिडियम स्कूल आहे तिथं जे इंग्लिश मिडियम जसं सेंट्रल SS आहे, पोद्दार हायस्कूल वगैरे या स्कूल आहे, या स्कूलमध्ये शिवाजी महाराजांबद्दल काही जास्त सांगितलं जात नाही आणि ते मुलं आपण पाहतो तिथले शिकणारे मुलं आपल्यामध्ये जास्त जॉईन होत नाही आहे. ती बॅनरची साईज अशी बनवायची की ते काम झाल्यानंतर ते बॅनर त्यांच्या पूर्ण भीतीवर फिट व्हायला पाहिजे, कायम तिथं राहिले पाहिजे समितीच्या नावाने. म्हणजे आपण काय करतो, काढतो कुठेतरी ते मिसळून होता, त्याच्यावरती माहिती महाराजांची आणि महाराजांचा फोटो आणि त्याची एक साईज करून घेतली आपण. जी फ्रेम आहे ते फ्रेमला फक्त खिडे ठोकले जातील अशा पट्ट्या बाहेर काढल्या, ते बॅनर तिथून काढायचे आणि त्यांच्या भिंतीवर हात लावून द्यायचे, जेणेकरून तिथले विद्यार्थी ते वाचत राहतील आणि ते कायम ते बॅनर उपयोगात येतील. हे माझं मत आहे, याच्यावरती आपण विचार करावा.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ताने है my Bhavani.
Chhatrapati Shivaji महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर कारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता हूँ मैं डट के रहता हूँ मैं. आया है राजा राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो झूम लो.
अभिषेक
Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा नाचो रे हो, जब तक ये दम है कोई नहीं गम है होगा जो ले लो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.